नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे हिरव्या मिरचीची चटणी. तर आपण कांदा, लसूण आणि हिरवी मिरची चटणी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण घेतला आहे. तर आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर गॅसवरती मी तवा तापायला ठेवला आहे. आता हिरव्या मिरच्या आधी भाजून घेऊया आपण. तर याच्यामध्येच आपण लसूण पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर हिरव्या मिरच्या थोड्या भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही. तर तेल न वापरताच आपण या भाजून घेणार आहोत. तर इथे आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहे. तर आता आपण काढून घेऊया. त्यानंतर याच्यामध्येच आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे पण भाजून झाले आपले. त्यानंतर आपण याचं वाटण करून घेऊया. तर आता हे थंड झाल्याच्यानंतर वाटण करायचं आहे. तर सर्वात आधी मी शेंगदाणे वाटून घेणार आहे. तर थोडी जाडसर वाटायची आपल्याला शेंगदाणे, बारीक नाही करायचे. ह्या पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मिरची आणि लसूण पण आपल्याला जाडसरच वाटायचं आहे. तर त्याच्यानंतर आपण परतून घेऊया. त्यानंतर मी गॅसवरती तोच तवा घेतला आहे, तो तापून घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. याच्यामध्ये आता मी कांदा घालते. तर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान असं शि शिजेपर्यंत आपण परतून घेऊया. जास्त आपल्याला लाल पण नाही करायचं आहे आणि जास्त जाळायचं पण नाही आहे. तर या पद्धतीने आपण हा कांदा परतून घेऊया. इथे कांदा परतला आहे, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची जी वाटून घेतली होती ती टाकायची आहे. आता हे दोन्ही एकत्र करून छान मिक्स करायचे. तर लगेचच आपण जे शेंगदाणे केले होते बारीक ते घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आता हे छान असं परतून घ्यायचे कमी गॅसवरती. तर इथे आपली चटणी बनवून तयार झाली आहे. तर कांदा, लसूण, हिरवी मिरची चटणी खूप छान लागते, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.